मी किरसिंग वसावे, सामाजिक कार्यकर्ता. सर्व समाज बांधवांना येणाऱ्या नऊ ऑगस्ट या आदिवासी गौरव दिनानिमित्त सगळ्यांना समाज बांधवांना शुभेच्छा देतो की येणारा जो नऊ ऑगस्ट जो आदिवासी गौरव दिवस म्हणून जो साजरा सालाबादाप्रमाणे करण्यात येणार आहे, दरवर्षाला हा दिवस आदिवासी गौरव दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे याही वर्षी अक्कलकुवा तालुक्याच्या धडगाव अक्कलकुवा तालुक्याच्या दऱ्याखोऱ्यातील सर्व समाज बांधव एकत्रित येऊन येणारा जो नऊ ऑगस्ट जो काही आदिवासी क्रांतिकारी दिवस आहे, तो खरं तर एकंदरच तो एक सामाजिक दिवस आहे, पर्यावरण दिवस आहे, प्रकृती आणि संस्कृती रक्षणाचा तो दिवस आहे. या दिवसाला समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातले उल्लेखनीय काम करणारे जे समाज बांधव आहे, त्याच्यामध्ये जे बुद्धिजीवी लोक असतील, राजकीय, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करणारे जे काही समाज बांधव आहे, त्यांच्या माध्यमाने समाजाला एक चांगलं मार्गदर्शन उभं करून द्यायचं आहे, जेणेकरून या धडगाव अक्कलकुवा तालुक्याच्या दऱ्याखोऱ्यात राहणारा जो सर्वसामान्य समाज घटक आहे तो अजूनही समाजाच्या विशिष्ट चालीरीतीप्रमाणे अजूनही मुख्य प्रवाहात आलेला नाही. तो आदिवासी समाजाच्या गौरव दिनाच्या निमित्ताने एकत्रित येईल आणि त्याला एक चांगली दिशा आपल्याला द्यायची आहे, एक चांगली संकल्पना आपल्याला समाजामध्ये ती रुजवायची आहे, जेणेकरून आपला आदिवासी समाज आहे तो उच्च शिक्षित झाला पाहिजे, चांगला शिक्षित झाला पाहिजे आणि त्याने आपला विकास करून स्वतःच्या पायावर तो कसा काय उभा राहू शकेल, हे एक समाजाला चांगली दिशा द्यायची आहे. आणि त्यामुळे आपल्या आदिवासी समाजाचं जे काय आदिवासी गौरव दिवस म्हणून जे आपल्याला मान्यता दिलेली आहे युनोने, ते खऱ्या अर्थाने एक रुजवायचं आहे. आपली संस्कृती, आपली परंपरा, आपल्या देवेदाणी आणि आपली जी काही समजा समाजाला जीवनमूल्य म्हणून जी ठेवलेली जी ठेवा आहे त्याचं रक्षण आपल्याला खऱ्या अर्थाने या आदिवासी दिवसाच्या माध्यमाने ते करायचं आहे. आणि आपला आदिवासी समाज आता मागे नाही आहे, तो आता जगाच्या पाठीवर त्याची एक चांगली ओळख झालेली आहे. तो पर्यावरणाचा खऱ्या अर्थाने रक्षण करता आणि त्याचा तो मालक म्हणून त्याला मान्यता मिळालेली आहे. तर त्या दिशेने या समाजाला एक काम करण्याचं आपल्या सगळ्यांना इथे मार्गदर्शन सुद्धा आपल्याला घडवून आणायचं आहे. सगळ्यांना एकदा जय आदिवासी, जय जोहार, खूप खूप धन्यवाद.